हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्शची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. आणि इथे सकाळी सकाळी डुगूची आणि माझी मस्त अशी मस्ती सुरू होती आणि डुगू ना मला क्वीनचा टॅग देत होता बघा. तर तो ना त्याचं काही नाही काही असं वेगळं तरी काहीतरी सुरू असतोच. आणि त्यानंतर हा होता बडे मम्मीच्या घरचा दुसरा दिवस. आणि ना मंडळी, मी भरपूर वर्षानंतर आज चूल पेटवलेली होती, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला समोर बघायला मिळेलच. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप नका करू आणि छान छान गोड गोड कमेंट्ससुद्धा करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मी ना खूप दिवसानंतर मी विस्तव पेटवलेला आहे. येस, हे तर बघ किती छान व्हिडिओ येत आहे. तर मस्त माझ्या डोळ्यात इतकं पाणी येऊन गेलं पूर्ण विस्तव पेटवता पेटवता.
ते नाही टाकलीस भुसा?
भुसा नाही टाकली, ह्या काड्यांनीच पेटवला विस्तव. पाय पेटला मस्त.
फुकू फुकू.
हो, डुगू पण आला होता माझ्यासोबत. मग आम्ही परत तिकडे आलो, खूप जास्त धुंगा झाला तर. डुगू पण फुकत होता है ना डुगू, तू याच्याने फुकणीने फुकत होता ना. आणि ह्या स्वतःच्या बापाचाच फोन समजते, माझाच फोन आहे म्हणते. जा नेऊन ठेव आधी फोन, नेऊन ठेव. हे बाय, हा डुगू फुकते. <laughs> फुक डुगू, जा मोबाईल नेऊन ठेव, मोबाईल नेऊन ठेव, जा आधी मोबाईल नेऊन ठेव बेटा, जा. <laughs> हां
त्याच्याच बापाचा मला.
हो डुगू फुक ना थोडंसं, फुकून दाखव, फुकून दाखव कसं फुकायचं ते फुकून दाखव. ते बाई डुक्कर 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 बघ डुक्कर. तिकडे देऊन दे फोन. हां, काय करतोस त्याच्यानी डुगू? डुगू किती सारे वाल वाल, आज वालाची शेंगाचीच भाजी बनवली ना,
माहित नाही. हो, बनवते.
मस्त वाल लागून आहे. किती मोठी जागा आहे मस्त.
इतकी जागा विकणार तू आहेस तिथपासून तर तिथपर्यंत जागा विकणार हो की नाही?
नाही विकत.
बडे मम्मी म्हणे ना जागा विकणार म्हणून.
हो का?
हो, म्हणजे एकट्यालाच ठीक आहे निवडी, इथपासून तर तिथपर्यंत जागा होते ना. इकडून एवढी मोठी जागा आहे ना, एक प्लॉट मोठा जात घर बनते ना का इथे. हे डुगू महाराज बघा आमचे कसे बसले इथे आता आणि फुकून राहिले. फुकता येते रे तुला रुची? बघ ना त्याच्याकडे. मी कितीतरी वर्षानंतर विस्तव पेटवला असेल. उठ, कसा बसला तू डुगू? उठ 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 बेटा उठ. मा पाणी कडाला आलं, आंघोळ करा फटाफट.
झालं तर.
चल डुगू, आपण आंघोळ करून घेऊ. चल बेटा. का ना
त्याला तोडू नको, कालच घेऊन आणलो. दे लावून दे, दे लावून दे, झाली लागते. मस्त छान दिसताय.
बघ पर पुन्हा तुझ्याकडे आला. डुगू दे पाचीला दे. ना मैत्रिणींनो, ही आहे माझी बहीण कल्याणी आणि डुगूची चौथी मावशी. तर त्यानंतर ना काय झालं होतं, रुचू रेडी वगैरे झाली आणि ती आणि कशिश बाहेर जात होते. तिघी चौघी मैत्रिणी कुठेतरी बाहेर फिरायला जात होते. तर डुगू बघा कसा तिच्या मागे लागलाय. तर तिला ना अजिबात सोडतच नाही रुचूला, खूपच तिच्या अंगावरचा आहे हा.
मो
हो ना. हा, चल चल चल, ये होने वाले है. चला चला. हा, चल चल, हो गया.
ऐक, ए दे ग दे, मी येत नाही तिकडे, इकडेच दे मला वापस. चल डुगू, फिरायला जाऊ.
हो घे ना सांग.
डुगू रडत आहे. अरे रे रे रे, पाची गेली म्हणून रडते का डुगू? इतकं रडायला लागतं. हो आई आहे ना बेटा, आई आहे ना.
तर असं ना डुगूचं रडणं सुरू होतं. त्यानंतर ना इव्हनिंगला निघालो आम्ही कुमुदच्या घरी जायला.
निघालो आम्ही कुमुदच्या घरी झाले.
निघाला आम्ही कुमुदच्या.
मला जा तू कुमुद ताई म्हणत जा.
हो का?
हो. काय पाय बरं डुगी सांगते अकल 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 शाकल का बुम
तू चष्मा पकडते का तुझा? चल
हो ना डुगी, शाकल का बुम बुम.
चल, Bye bye bye.
हे झाकून नाही आपलं घर नाही का वाटलं होतं.
कोणतं
नाही वाटत.
रुचूनी फुल तोडलं बघा, मस्त एक नंबर डेकोरेशनचं डुगूसाठी मस्त वाटतात पण ना डेकोरेशन करायला त्या फुलांचं छान वाटते. डुगूला दे.
तुला सगळंच पाहिजे राहते रे डुग्या.
तर ना मंडळी, माझे बडे पप्पा राहतात दुर्गापूरला आणि कुमुद राहते चंद्रपूरला, तर तिलाच भेटायला जात होतो. तर आधी
त्या अर्धा डझन द्या त्या. आणि ॲपल कसे लावले? आ बरं द्या. ॲपल कसे लावले म्हटलं?
त्या कुमुदच्या घरी जायला जास्त काही डिस्टन्स नाही आहे, तरी पण 10 मिनटं लागतात. सो पोहोचलो आम्ही कुमुदच्या घरी.
तर रस्त्यावरतीच घर आहे तुमचं.
ए स्पर्शा, फक्त बाथरूम करून थंडी वाटतंय का तुला?
हो ना. फुल दे डुगू, फुल आणला ना तू दीदीला द्यायला. दीदीला दे, दीदीला दे, दे दीदीला दे, फुल दे. हे आहे का?
हे येतो चालून राहिलं.
हां
आता फुल काय आता घे.
ते बघ देत आहे. घे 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 फुल घे. तुमच्याकडे मस्त आहे, 300-300 रुपये भेटतात.
काऊन तुमच्याकडे नाही मिळत का?
आमच्याकडे तर माहीतच नाही कुठे कधी प्रचार होते आणि काय होते तर.
हा.
हो
अहो असं काय करते.
अहो नको करू ना बाबा माझा, मी तशी पण अशीच होती.
अरे छानच दिसत आहे.
भांडे गिंडे घासून झालं गेली आता.
मी किती दिवस झाले व्हिडिओ अपलोड नाही केलं तर बापरे, 8-10 दिवस झाले व्हिडिओज अपलोडच नाही केली तर.
मग आता व्हिडिओ अपलोड करते का?
काजलचा नवरा का म्हणे, पप्पा म्हणे तुमचे तर म्हणे 8 दिवस झाले म्हणे व्हिडिओजच नाही येऊन राहिले म्हणे.
हा.
<laughs> कालच म्हणे.
हो का, फोन केला होता का त्यांनी?
हो. कल्याणीची जेव्हा लग्नाची पत्रिका छपेल ना तेव्हा यांच्या दोघांची नावं राहणार गुडू आणि डुगू. <laughs> उर्फ मध्ये टाकाल ना, रिद्या स्पर्श उर्फ गुडू डुगू. ए गुडू इकडे बघ, हाय कर.
अशी बघ.
घे ना, छान दिसत आहे का ग तू? ये ये तू पण ये, ये बरं दीदीसोबत मस्ती कर. ये डुगू नाश्ता करायला, बडे मम्मीनी नाश्ता बनवलं. तू नाश्ता करते ना?
इकडे या ना, टीव्हीवर.
हां,
अरे नाही.
लागलं का रुची त्याच्या डोळ्याला?
नाही, ते पुसत होती.
कुमुदकडे ना मी सेकंड टाईम आली होती. पहिले तिच्या रिसेप्शनला आलेली होती आणि हे आता दुसऱ्यांदा आलेली. त्यानंतर इकडे डुगूसाठी नाचणीचं पॉकेट घ्यायला आलो होतो आणि गप्पा करत करत तिच्या घरी जात होतो आम्ही.
आबा
माणूस आहे आता.
तू घेतलं का? कशाला पण काय गरज होती घ्यायची? हां, पण म्हणजे हे असं ना मला आवडतच नाही अजिबातच.
इतके दिवसानंतर, इतके दिवसानंतर आली ना.
हां, तर काय झालं? काही पण काय त्याचा फोन आला होता वरोरावाला जावायचा, म्हणजे कल्याणीच्या मोबाईलवरती फोन करा म्हणते बापा. ते जावाई बरोबर काय
काय म्हणते?
कल्याण नाही, काजलच्या मोबाईलवरती फोन करा म्हणते. काजलच्या मोबाईलवरती फोन करून पहा. चलो चलो निकलते हैं हम लोग, बाय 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 करो, बाय बाय.
तो मंडळी, असा होता आजचा vlog. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. बाय.